नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
शेतकऱ्याला न्याय भेटला पाहिजे.
शेतरस्त्यासाठी शेतकऱ्यासह प्रहारचे राजाभाऊ चौगुले यांनी लातूरच्या उपविभागीय कार्यालयासमोर अंगावर डिझेल ओतून केला आत्मदहनाचा प्रयत्न. लातूर तालुक्यातील उटी येथील शेतकरी प्रल्हाद कचरू कांबळे या शेतकऱ्यास शेतामध्ये येण्या जाण्यासाठी रस्ता नसल्याने त्यांचा 7 एकरमधील ऊस शेतातच वाळून जात आहे. त्यामुळं त्यांना कायमस्वरूपी रस्ता द्यावा यासाठी संबंधित शेतकऱ्याचा मुलगा निलेश कांबळे आणि प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाप्रमुख राजाभाऊ चौगुले यांनी आज 27 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजताच्या दरम्यान लातूर येथील उपविभागीय कार्यालयासमोर अंगावर डिझेल ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला आहे. यावेळी शेतकऱ्याला न्याय द्या, भ्रष्ट अधिकारी मुर्दाबाद अशा घोषणा देण्यात आल्या. गेल्या 6 महिन्यांपासून लातूरचे उपविभागीय अधिकारी शेतरस्त्याबाबत निकाल देत नाहीत, याबाबत कोणतीही दखल घेत नाहीत. त्यामुळं आज निलेश कांबळे व राजाभाऊ चौगुले यांनी उपविभागीय कार्यालयासमोर आत्मदहनाचा प्रयत्न केला. शिवाजीनगर पोलिसांनी वेळीच दखल घेऊन आत्मदहन करणाऱ्यांना ताब्यात घेतले आणि पुढील अनर्थ टळला.
शेतकऱ्याला न्याय भेटला पाहिजे. अरे अधिकाऱ्याचं करायचं काय? अरे अधिकाऱ्याचं करायचं काय? शेतकऱ्याला न्याय भेटलाच पाहिजे.
गडू.
शेतकऱ्याला न्याय, शेतकऱ्याला न्याय भेटलाच पाहिजे. शेतकऱ्याला न्याय भेटलाच पाहिजे. आपला भिडू, आपला भिडू. न्याय द्या, न्याय द्या. न्याय द्या, न्याय द्या. न्याय द्या, न्याय द्या. शेतकऱ्याला न्याय द्या. अरे अधिकाऱ्याचं करायचं काय? अरे अधिकाऱ्याचं करायचं काय? भिडू. भिडू. या अधिकाऱ्याचं करायचं काय? भिडू. भिडू. न्याय द्या, न्याय द्या. शेतकऱ्याला न्याय द्या. न्याय द्या, न्याय द्या. शेतकऱ्याला न्याय द्या.